हा टुरटुरे टुरटुरे कशाला पाहिजे टुरटुरे? तो अर्धवट खाणार नाही, फोडून ठेवणार. त्याच्यापेक्षा ते पाच पाच वाले.
नाही नाही, मी अख्खा खाऊ शकते.
तू काय घर खाऊन कबलं खायशील आता माझी. <laughs> घे चल, घे घे पटापट चला, परत आणखी टाइमपास नको. अजून काय? हम्म आपण आलो कशाला होतो आणि कहतोय काय काय?
दही घेतलं, दही घेतलं.
हा हम्म डाएट चिवडा, डाएट चिवडा.
कुठला मोठा वाला घेऊ?
हा बघ,
हा
नको नको, ते माझी भेळच बरी पाचवाली, ते काय परवडत नाही. <laughs> तू तिकडे कुठे जात आहे? चला. हा मूग डाळ
चिप्स वगैरे घ्या ना, तुम्हाला देईन मी पैसे कामाला लागल्यावर.
कामाला लागल्यावर नको, चिप्स चांगले नसतात.
नाही, दोन महिन्यात लागली ना कामाला.
हम्म तर तुमचं नाव बदलेन. काय बदलशील माझं नाव? काय ठेवशील? गोप्या. <laughs> काय काय घेतलं तुम्ही?
नाही, डाळ आणि ते शेंगदाणे.
सेंदा नमक नका घेऊ. सेंदा नमकची मी काल व्हिडिओ बघितली, चांगला नसतो तो.
ए चांगला.
अरे सिरियसली सांगतोय, टाटाचं पिंक नमक घे. सेंदा नमकमध्ये आयोडीन नसतं आणि आयोडीनमुळे आयोडीन डेफिशियन्सी डिसीज होतो. पाहिजे साखर. हे बघ, हे टाटाचं हे वाला सॉल्ट घ्यायचं आता, सेंदा विथ आयोडीन. हे बाकीचे हे जे आहेत ना, याच्यात आयोडीन नाही आहे, आयोडीन डेफिशियन्सी होते खरं.
येडे येड चालेल.
काय फरसान
फरसाण घ्या ना असं कधीतरी खायला.
कधीतरी खायला <laughs> मलाच खा ना आता कधीतरी. घे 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 पटकन, चल घे मग, कोणता पाहिजे ते घे.
हा ना, कुठला कुठला आला घेऊ?
मला मी थोडी खाणार आहे, मी खात नाही, तुम्हाला जे पाहिजे ते घ्या.
Six eighty seven.
<laughs>
Powder कपड्यांची.
काय आली ती तोंडाची लावूया आपण. आईला वारा बघाय सुटलाय. आपल्या गाडीत पहिली पिशवी आहे का बघा. मित्रांनो, आपण आता जस्ट घरी आलो. ऍक्च्युली आम्ही गेलो होतो मॅडमच्या एका इंटरव्ह्यूसाठी. त्यांचं आता जॉबचं बघतोय, कारण की सहा महिने झाले, खूप आराम झाला आता. सो <laughs> आता म्हटलं जॉबचं बघूया. सो त्यासाठी गेलो होतो एका इंटरव्ह्यूसाठी. पण प्रॉब्लेम असा झाला की त्यांचा सेव्हन इयर्सचा एक्सपिरियन्स आहे आणि त्यांचं ॲक्च्युली एक्सेल आणि टॅली तो जो कोर्स झाला होता तो दोन हजार सतराला झालेला, म्हणजे त्याला जवळजवळ आता आठ वर्ष झाली. सो ते सगळं नवीन सॉफ्टवेअर अपडेटेड आले, त्याच्यासाठी नवीन कोर्स आलेत. सो ते म्हटले तुम्हाला ते कोर्स कंप्लीट करावे लागतील. सो त्याच्यासाठी आम्ही मग आम्ही त्या रिलायन्स मार्टच्या बाजूला एक ऑफिस आहे, सो तिथे कोर्सची माहिती काढण्यासाठी गेलो. तर ते कोर्स आता मॅडमना उद्यापासून लावायचे आहेत, टॅली प्राईम आणि काय कुठलं आहे आणि जी एस टी टॅक्सेशन, त्यांचं अकाउंटिंग आहे. सो त्याच्यामुळे ते कोर्स आम्ही बघण्यासाठी गेलो. कोर्स बघायला गेलो, कोर्सचं सगळं झालं आणि मॅडमनी लगेच रिलायन्स मार्ट दिसलं, साखर घ्यायची आहे, शेंगदाणे घ्यायचे, दोन वस्तू घ्यायला गेले, आठ वस्तू घरात आल्या. सो असं सगळा झाला आजचा प्रवास. आणि त्याच्यानंतर आता आहे जेवण. सकाळीच मॅडम भाकऱ्या घालून गेल्या होत्या. आणि भाजी काय आहे आज आपल्याला स्पेशल?
दुधी दुधी.
दुधी. कसला आवाज आला इकडे सर्कल?
थांबा बाजूला.
हो, ग्रीन चटणी पण आहे आपल्याकडे. वा मस्त. कधी मुंबईची भाजी.
जाणार आहे जेव्हा.
चला हो तुम्ही, आपण दोघं सोबत जेवू. तुमच्याशिवाय मला घास जाईल काय खाली? घशाखाली उतरणारच नाही. उगाच काय
मी टाकला होता ना हो?
तुला <laughs> मला काय माहिती काय फास्ट टाकतेस. सो गाईज, आता आम्ही निघतोय तिकडच्या फ्लॅटवर. पोरं जेवायची थांबलेत आणि भाकऱ्या दुपारी झाल्या नव्हत्या, सो त्या आता मॅडमनी घातले आणि मग आता आपण चाललोय तिकडे.
चल.
माझं जेवण झालंय, मॅडमचं जेवण बाकी आहे. तुमचं पण घेतलं ना तिकडं? भाजी बिजी सगळं घेतलं. सो चलो let's go. फुकट खाऊ कुठे गेलं? हां, इकडे बसले. किती भारी वाटतं ना स्वतःचा ब्लॉग बघायला.
नेहमीच बघते.
माझे सावकाश डोमा उडून तोंडात येईल डायरेक्ट. कसला सांबार आहे हो? हम्म? ढोमा सुकाट. अरे तू गेली नाहीस अजून?
केस कुठे कापलेस?
मी
ते एका साईडने आलेत बाई करून.
काय एका साईडने?
इकडून इकडून हे इकडचे राहिले तसेच.
मी त्या न्हाव्याचे कापाय गेलो होतो, माझे थोडी कापले.
हे काय घेऊन आलं?
हे तुमच्यासाठी गिफ्ट, हे घे.
मी काल सांगणार होती परवा
काय काय
घेऊन ये.
कलर करायला. त्यांना पण गरज आहे.
म्हणूनच आणलंय कळलं ना?
मागे फिरा मागे.
म्हणजे तुम्हाला वाटलं हे तुमच्यासाठी आणलंय? नाही, हे माझ्यासाठी आणलंय. चल लाव लवकर.
मी नाही गप यार, ते ते किती वेळ लागेल बरं? साडेआठ वाजले, भात लावायचं मला जाऊन.
म्हणजे दोन मिनिटाचं काम. मग तू हे कर, भाकरी घाल.
मी नाही लावणार. मी मागे करेन, तुम्ही लावायला ते ठेवा.
चल लवकर लाव पटापट.
आता हे कसं लावायचंय मला नाही माहिती.
ते मिश्रण दोन पॅकेट असतात, दोन मिश्रण ते एकत्र मिश्रण करायचं आणि ते मिक्स करून असं थोडं थोडं लावायचं.
मग मिक्स करून दे, एवढं मिक्स नाही करणार मी.
झालं. वरती नाही लावायचं मला, फक्त बाजूने. बाजूचेच हेअर्स माझे थोडेसे असे इकडून असे थोडेसे नाही, हेअर्सच असतात मराठीत ते, केस नसतात, केस असतात.
हेअर्स नसतात ते, हेअर असतात, हेअर. केस, हेअर
केस.
इंग्लिशमध्ये हेअर्स असतात.
हेअर्स नसतात, हेअर असतात.
नसतात म्हणजे तू आता दादाला शिकवणार आणि तुम्ही कोणाला शिकवणार? नवऱ्याला शिकवणार.
हो, केस. एक केस, अनेक पण केस.
मी इंग्लिशमध्ये म्हटलं हेअर्स
हेअर हे अनेक पण हेअरच.
आणि अनेक हेअर्स नाहीत.
नाही.
इकडनं थोडेसे पांढरे झाले, इकडनं थोडेसे. हा
ए श्रीखंड बघितला आता नाही भेटले.
Shrikhand, Milky Mist,
shrikhand पाहिजे तुला? श्रीखंड Shrikhand पाहिजे तुला?
Milky Mist.
अरे घे तू, काय आता त्याच्यात काय पीएचडी करतेस?
A plus B is equal to A B.
दोन कलर घ्यायचे, मिक्स करायचे, सलूनवाला लावते आणि तुला काय
सलूनवाल्याला रोज तेच करायचं रे.
नाही. ते एज्युकेशन लय रॉंगच आहे, नको त्याच्यात वाचत बसायचं.
मी मी काय रोज तेच करते? कलरिंग कैची आहे.
कैची दातान फाड अशी.
ई माझ्या हात गोरे आहेत.
मॅडम कैची कुठे आहे हो? ओ मॅडम कैची.
पुसून घ्या, पुसून घ्या.
हा तू काय भाकरी कापत होती काय कैचीनं?
हो,
लगेच हातातच ठेवलेत. नवऱ्याला घुपसा अशी
कुरकुरे खाल्ले.
खाल्ले. आणि मला
काय चालले?
मला नाही कसले हो कुरकुरे?
डाय
हा नाही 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 करत त्यांना नाही, त्यांना
कसले कुरकुरे? कुरकुरे तांदळाच्या पिठाचे कुरकुरे.
नाही मला दाखवले नाही कुठले कुरकुरे ते.
बोलली ऐका, त्यांना बोलली कुरकुरे खाणार का? नाही नको, मी चिप्स खाऊन आले.
<laughs> चिप्स खाऊन आलेली
चिप्स खाऊन आल्या मी तिथे खाल्ले, हळद घेतली नाही नाही सगळे खाल्ले बरोबर. म्हणजे का नको पाहिजे नाही, पण ते चांगले लागले,
ती काय घर खाऊन कावलं खाईल सगळी. हो चांगले लागले मला माहिती आहे, चांगलेच लागणार ते.
मस्त लागले.
ते नवऱ्याचे पैसे आहेत ना, चांगलेच लागणार ते.
हे मिक्स करू ना पक्का.
हा मीठ करतेस?
कधी दर झाले
अरे पूर्ण पलटी कर.
काय सगळ्या ना.
झाला केलास कल्याण. म्हणून स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही हे म्हणतात ना, ते खरं आहे.
मग दुसरा मेला की तुला कसं स्वर्ग दिसेल?
<laughs> बावट. अरे अर्धा अर्ध करायचं, मला फक्त इथं बाजूने लावायचं.
आणि त्यांना पण लावायचं आहे त्यांना.
कोणाला? होय तुम्हाला पण लावायचे?
नको, कुठला कलर आहे तो? नको.
ए ते नको, साधा नको. त्या आता काय साधा लावणार का?
त्याला काय होतंय सध्याला लावा.
हे
तो किती दिवस राहतो कलर?
काय नाही, पण दहा दिवसच.
नको मग हा चांगला महिनाभर राहील,
साधा आहे रे ते, गार्नियर आहे.
हा
नको ते सलूनला जाऊनच लावाल ते.
महिनाभर राहील.
ते बाबा हजार रुपये दोन हजार रुपये लावणार.
ए हजार रुपये नाही, त्यांनी चारशे रुपयात केले करून दिलेला,
हा मग चारशे रुपये कुठे आणि माझे ती तीस रुपये कुठे, लय फरक आहे त्याच्यात.
पण तो महिनाभर राहिलेला.
चारशे रुपये महिन्याला घालवायचे.
महिना नाही, दोन महिने. आपण कधी केले? एप्रिल मध्ये.
ठेवणार कुठं? हा कुठे ठेवणार
डोक्यावर ठेवू नकोस.
मॅडम? हा वटीत ठेवा.
मोठी नाही.
थोडंसं तुझ्या तोंडाचा कलर वाटतोय आता पडतोय तो, मॅच होतोय कलर.
असू दे.
बघ ना, पन्नास रुपयात काम आणि ते लोक अडीचशे रुपये घेतात लावायचे फक्त.
हे एवढंस
हम्म आता तुला पाच रुपये दिले, कुरकुरे दिले तरी तू खुश है ना?
मग मी दे, मग मला त्यातले शंभर दे, शंभर दे.
हा नाही कुरकुरे दिले ना तुला पाच रुपयाचे.
पाच वाला नको. तो वहिनी कुठला किती वाला पॅकेट होता?
वीस वीस
वीस वाला पॅकेट दे.
हा वीसवाला पण चालेल, परवडेल मला ते, त्याला अडीचशे देण्यापेक्षा.
मग दे ना,
वीस वाले चार पाच घ्या.
चार पाच <laughs> ते सलूनवाले दिले परवडते.
ते सलून वाले जर एवढे पैसे घेत असतील तर मग तुम्हाला
हम्म
नाहीतर काय.
घरी असे एकदम चांगले.
चार पाच मरू द्या, दोन दोन तरी दे.
चांगला लाव मस्त पैकी. तोंडाला लाव, स्किनला लावू नकोस.
हे वरती की नाही तोंड काळा करते.
नको लाव पूर्ण डोक्याला, चल जाऊ दे, जास्त भिजवलीस तसं पण ते. स्किनला लावू नको ना, स्किन सगळी काली पडेल. अशी फणी खाली खाली फिरव, परत ती रिवर्स फिरव आणि तो ब्रश असा त्या फणीवर असा असा फिरव.
अजून
मला व्हिडिओ दिसणार आहे, मला आतावर दिसत नाही, पण मी आता व्हिडिओ त्याच्यासाठीच करतोय की मला दिसेल काय नक्की करतेस आणि कसं करतेस. जर का चुकलं खालीवर झालं.
जे केलं तरी प्रॉब्लेम.
नाही तर काय,
तुम्ही या इकडे.
त्याबरोबर स्टेप मध्ये
व्यवस्थित लावले. एक केस कुठे जर का पांढरा दिसला ना.
तेरे नाम पाडू आपण.
नको. अरे ती आता केस कपाळावर लागेल सगळं काळ.
लागू दे, असं काढ वरती तेरे नाम काढू आपण.
हम्म ओ my goodness.
सँडविच संपलं, चला चला घरात घरात जा, घरात घरात जा, घरात जा. ओ हो घरात जा. ओ काय काय नाही, चला घरात.
ऐकायला नाही. नेलीस तर बरोबर.
आईच्या गावात काय गावसाईची गेली की काय आखी बिल्डिंगला वाटतं.
तू नको. नाही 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 चल
बनव तू आजचा ब्लॉग राज कदम बनवणार. नाही नाही कसं मग.
खाली पाय धर.
हॅलो गाईज गाईज इकडे मी बनवतोय बोलतोस ते.
इकडे धरा मोबाईल पकडा.
हा
काय आज आम्ही सँडविच बनवत आहे.
नाही, तो ऍक्सेंट येत नाहीये.
जा वहिनी हे घेऊन या ब्रेड.
काय हे?
इथं सांगितलं हे आणतो आम्ही ते आणतो.
जा ना घेऊन या पटकन, धावत धावत घेऊन या जा.
नाही नाही तुम्ही जा
नाही नाही बरोबर नाही, मी घेऊन येते सँडविच मेकर.
जा घरात या.
नाही
कम कम फास्ट या या.
नाही बरोबर नाही हो.
ती ब्रेडच भेटली ना लग्नात मशीन.
लग्नातली आहे आम्हाला सगळं. बघा ओव्हन आहे, सगळं आहे. ब्रेड ब्रेड कर ना संकेत सगळं
ब्रेड ब्रेड
ऑमलेटला अंडी नाही आहेत बाळ, घेऊन ये.
ते आणलेत ना
ती नाही, ती नाही आहे.
हे ऑमलेट सँडविच मस्त होईल.
ते व्हेज व्हेज सँडविच आहेत.
तेच. किती रुपये देतो? दहा रुपये ना? सात रुपये कांदा आहे. दोन सात सात एक सात सात चौदा. हा
तू का मागे लपून बसलेस?
चांगला आहे तो वास.
हम्म छान.
चल आपण दोघांनी ट्राय तर करून बघूया.
हा घे घे.
चीज
हे हा बघ,
नको एकच.
चीज नाही आणला?
हे बघ कसा तोडतोय.
अरे मग सांगायचं ना, आम्ही चीज घेऊन आलो असतो.
बरं तू तोड.
सांगितलं असतं ब्रेड आणला,
<laughs>
ब्रेड आणला, मेयोनीज आणला.
मेयोनीज आणला.
मेहनीच पाहिजे होता रे. जा ना घेऊन ये, माझा मी स्कॅनर मारतो जा.
नाही नाही जायचं कंटाळा आलाय तुम्हाला.
बटन झालं बरं.
म्हणजे चटणी आहे ना जसं मेयोनीज आहे ना, संकेत मेयोनीज घेऊन ये तिथे. होय मेयोनीज आण ना, मेयोनीज.
हम्म मेयोनीज मेयोनीज असतं ते.
अरे यार
मस्त मस्त आहे, सुंदर.
केला कुणी विचारा ना पहिले.
भरायचं ह्याच्यात ते करायचं.
काय पाहिजे तुला म्हणलीस? हा गरम गरम पाहिजे. हम्म
तुमच्या मागे स्पेशल
आणि हे
बरं घेऊन.
नाही थांब मी भरवतो तुला.
अजून तरी काय भेटली नाही स्पेशल ती.
काय
घेऊन जा. एकच आणून घे.
बस झालं तेवढाच, तेवढंच अर्धाच कमी अर्धा खातो. तू काय बनवतोयस आता? हे परत खाल्लंस ना आता?
ए पिझ्झा टॉप कुठं आहे रे?
पिझ्झा टॉप कसला टॉप?
वहिनी
जीन्स भेटली काय तुला? तर तुला टॉप देतो.
फालतू जोक आहे, फालतू जोक आहे.
संपला तो व्हायचा आहे.
चीज नाही हो, मजा नाही.
<laughs> तू तुला काय चीज आहे असं ओढते? हा मला दे ना. हा
मी तुम्हाला अंड्याचं बनवून देईन.
हा दे
तुम्हाला
आल्यापासून स्पेशल डिश बनवतात, अजून मला मुकाच लागे नाही मला.
मला फक्त चीज बीज आणून द्या.
मला
ते तुला नको क्रेडिट कार्ड तो.
नको, मला दे
भैया फेकून टाका.
दे.
चालू करा फेकून पहिले.
<laughs>
जा, जा, जा.
ते कशामुळे होते ते पण विचारायचं ना.
वहिनी बघ विचार विचार.
मित्रांनो, हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघितलात सो सगळ्यांचे आभार, मनापासून धन्यवाद. आणि असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये सामील व्हा. सो आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो चलो, bye bye, take care, bye.